तेलुगु भाषिक एकता संघर्ष समिती सोलापूर यांच्या वतीने आयोजित सर्व तेलुगु भाषिक प्रीमियर लीग क्रिकेट स्पर्धेचे आयोजन 27 जानेवारी 2025 रोजी करण्यात येणार असून, या स्पर्धेत भाग घेणाऱ्या खेळाडूंचा लिलाव ऑक्शन व या स्पर्धेतील प्रत्येक संघाच्या टी शर्टचे लॉन्चिंग सोहळा भाजप युवा नेते व तेलुगु भाषिक एकता संघर्ष समिती प्रदेशाध्यक्ष श्रीनिवास भाऊ संघा यांच्या शुभहस्ते पार पडला. कार्यक्रमाच्या सुरुवातीला सोलापूरचे नुकतेच निधन झालेले ज्येष्ठ नेते महेशअण्णा कोटे यांना 2 मिनिटाचे मौन पाळून श्रद्धांजली वाहण्यात आली. या कार्यक्रमाच्या वेळी विविध जातीत विखुरलेल्या सर्व तेलुगु भाषिक युवकांना एकत्रित आणून त्यांच्या क्रीडागुणांना वाव देण्यासाठी या स्पर्धेचे आयोजन केलेले आहे आणि ही स्पर्धा सर्व तेलुगु भाषिकांनी एकत्रित येऊन यशस्वी करावी, असे आवाहन युवा नेते श्रीनिवास भाऊ संघा यांनी सोलापुरातील तेलुगु भाषिक युवकांना केले.